एकतीस मार्च दोन हजार चोवीस हा चालू आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस आहे. मग मित्रांनो, तुम्ही जर देशातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाचे ग्राहक असाल, तर मग तुमच्यासाठी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत एका चांगल्या गुंतवणुकीसाठी सुवर्णसंधी आहे. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या फिक्स डिपॉझिटच्या दोन अशा स्कीम आहेत ज्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करून चांगले रिटर्न्स मिळवू शकतात. तर पहा मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाची अमृत कलश योजना ही एक विशेष फिक्स डिपॉझिट योजना आहे, ज्यामध्ये गुंतवणूक करण्याची शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. बँक यावर सात पॉईंट दहा टक्के इतके व्याज देते. मित्रांनो, ही स्टेट बँक ऑफ इंडियाची एक खास योजना आहे, ज्यात चारशे दिवसांच्या एफ डीवरती सात पॉईंट दहा टक्के इतके व्याज दिले जाते. मित्रांनो, बँकेच्या वेबसाईटनुसार कोणताही व्यक्ती अमृत कलश स्पेशल स्कीममध्ये गुंतवणूक करू शकतो. या योजनेत गुंतवणूकदार मासिक, त्रैमासिक आणि सहामाही व्याज मिळवू शकतो. यानंतर जी दुसरी जी फिक्स डिपॉझिटची योजना आहे ती आहे S B I We Care fix deposit योजना. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाने ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या उत्पन्नाचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने S B I We Care नावाची ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष एस बी आय मुदत ठेव योजना सुरू केली आहे. We care fix deposit योजनेत गुंतवणुकीची शेवटची जी मुदत आहे ती एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या we care fix डिपॉझिटवर ग्राहकांना सर्वोत्तम व्याज देते. मित्रांनो, बँक कोणत्याही फिक्स डिपॉझिटवर सामान्य ग्राहकापेक्षा ज्येष्ठ नागरिकांना झिरो पॉईंट पन्नास टक्के अधिक व्याज देते. एस बी आय we केअरवर सात पॉईंट पन्नास टक्के व्याज मिळते. मित्रांनो, या योजनेअंतर्गत किमान पाच वर्ष आणि कमाल दहा वर्षांसाठी गुंतवणूक करावी लागते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या दोन फिक्स डिपॉझिटच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या स्कीम्स आहे, ज्याचा लाभ एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही उचलू शकतात. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.